नमस्कार, मी Dr Snehal Kulkarni diabetes सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मागच्या काही एपिसोडमध्ये आपण डायबिटीस म्हणजे काय हे जाणून घेतलेलं आहेच. डायबिटीसमध्ये काय काळजी घ्यावी, डायबिटीसच्या रुग्णांची जी फॅमिली आहे ती त्यांच्या पेशंटसाठी काय काळजी घेऊ शकते हे सुद्धा आपण जाणून घेतलेलं आहे. परंतु त्या व्यतिरिक्तही अनेक क्वेश्चन रुग्णांच्या मनात असतात, रुग्णाच्या फॅमिली मेंबर्सच्या मनात सुद्धा असतात. आता असे काही कॉमन क्वेश्चन्स मी आज काढून आणलेले आहेत, जे कॉमन क्वेश्चनचे आन्सर आज मी करणार आहे आणि I hope की आजचा हा एपिसोड डायबिटीज पेशंटसाठी नक्कीच खूप हेल्पफुल ठरणार आहे. या व्यतिरिक्तही काही क्वेश्चन असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. सगळ्यात कॉमनली डायबिटीसच्या रुग्णांकडून जो प्रश्न विचारला जातो तो असा आहे की आमची ही सुरू झालेली टॅबलेट कधी बंद होईल का? पण या प्रश्नाचं उत्तर देताना मी असं म्हणेन की अनेक पॅथीज अशा आहेत की ज्या ह्या टॅबलेट्स बंद करण्यासाठी तुम्हाला सांगतील किंवा डायबिटीज रिव्हर्सिबल आहे असंही ते म्हणतात. पण माझ्या मते असं असेल की डायबिटीसच्या काही टॅबलेट्स जरी कमी करता येतील, डोसेस तुमच्या एच बी ए वन सीच्या रिपोर्टनुसार, तुमच्या बी एस एलच्या लेवलनुसार कमी नक्कीच करता येतील, पण ते बंद करायला नको. बहुतांश लोकांमध्ये ते बंद होतच नाही. त्याला कारणही तसं आहे, कारण लाईफस्टाईल जी आत्ताची पूर्णपणे चेंज झालेली आहे, आहार तोही पूर्णपणे चेंज झालेला आहे, त्याचबरोबर आत्ताच्या लाईफस्टाईलमुळे जो मानसिक एक ताणतणाव आहे तोही बराच वाढलेला आहे आणि अशा कंडिशनमध्ये रुग्णांमध्ये टॅबलेट बंद करणं हे त्यांच्यासाठी नक्कीच खूप धोक्याचं ठरू शकतं. म्हणूनच बहुतांश, अर्थात मी तर म्हणे कोण कोणत्याही रुग्णांमध्ये डायबिटीसच्या टॅबलेट परस्पर बंद करायलाच नकोत. आता दुसरा प्रश्न असा आहे, ताणतणावामुळे शुगर वाढते का? तर नक्कीच ताणतणावामुळे शुगर वाढते. येस, कारण असं आहे की तुमचं स्ट्रेस फक्त मानसिक ताणतणावच नाही, तर जर का एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा कुठला फ्रॅक्चर झालेला आहे, या व्यतिरिक्त अगदीच कुठली सर्जरी झाली तरी सुद्धा पोस्ट ऑपरेट स्टेटसमध्ये पेशंटची शुगर वाढलेली येऊ शकते. पण ती बऱ्याच वेळेला तात्पुरत्या लेवलसाठी असते, कारण तो एक प्रकारचा बॉडीकडून दिला जाणारा स्ट्रेस रिस्पॉन्स आहे, या व्यतिरिक्त काहीही नाही. म्हणून त्या वाढलेल्या शुगरला न घाबरता त्यावर फक्त लक्ष देणं पुढच्या काही दिवसांसाठी आणि त्यानुसार पुढची मॅनेजमेंट करणं जास्त योग्य ठरतं. चला तर आता जाणून घेऊया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न असा आहे की डायबिटीस रुग्ण फळं खाऊ शकतात का? तर नक्कीच फळं खाऊ शकतात, पण दिवसाला कोणतंही एक फळ खाल्लेलं उत्तम असेल, त्यापेक्षा जास्त ते खायला नको.
त्यातही जर का फळ खायचंच असेल कुठलंही एक, तर ते तुमच्या दोन जेवणांच्या मधलं असलं पाहिजे. जेवणाच्या वेळेला फळ खाणं जनरली टाळलं पाहिजे. त्या व्यतिरिक्त आत्ता जर का बोलायचं झालं तर आत्ता आंब्यांचा सीझन आहे, नक्कीच आमरसाचा वापर खूप कॉमनली होतोय घरांमध्ये. तर आमरस जर का खायचा असेल तर तो आहारातच यूज होणार आहे, जेवणाच्या वेळेसच यूज होणार आहे. तर अशा कंडिशनमध्ये तुमच्या आहारात जो इतरत्र कुठला पदार्थ असेल जो स्वीट असणार आहे आमरसा व्यतिरिक्त, तो तुम्ही टाळला पाहिजे. फक्त आमरस खाल्ला तर ओके आहे. आमरसाबरोबर तुम्ही फायब्रस आहार घेऊ शकता त्या दिवशी, त्याबरोबर आपले जे मॉर्निंग ड्रिंक सांगितलेले आहे ते घेऊ शकतात. आणि नक्कीच जर का तुमच्याकडून आज आमरस खाल्लेला आहे तर तुमच्या एक्स्ट्रा एक्सरसाइज पण झाल्या पाहिजे, जेणेकरून ती तुमची ग्रहण केलेली शुगर तेवढीच इझिली डायजेस्ट होईल. पुढचा प्रश्न जो डायबिटीजच्या रुग्णांकडून खूप कॉमनली विचारला जातो तो असा आहे की आम्ही शुगर फ्री स्वीट्स खाऊ शकतो का? तर शुगर फ्री स्वीट्स कमी प्रमाणात खायला काही हरकत नाहीये, पण तरीही जर का तुमची शुगर कंटिन्युअसली दोनशेच्या वरती राहत आहे अगदी टॅबलेट घेऊन सुद्धा, तर मी म्हणेन तुमची शुगर कंट्रोल करण्यासाठी तुम्ही शुगर फ्री गोष्टीही खायला नकोत. कारण शुगर फ्री तुम्ही ज्याही वस्तू खातात त्यांचा न्यूट्रिशनचा जो एक लेबल असतो प्रॉडक्टच्या मागे तो चेक करा. त्यामध्ये बऱ्याच वेळेला फॅट्स असतात, कॅलरीज असतात, त्याचबरोबर तिथे डिफरंट काइंड्स ऑफ कार्बोहायड्रेट्स असतात. तर त्या वेगळ्या प्रकारचे कार्बोहायड्रेट्सही तुम्ही ग्रहण करणार आहात. डायबिटीसच्या रुग्णांनी तेही करायला नकोच आयडियली, किंवा मग कमी प्रमाणात केले पाहिजे. आणि जर का तुम्ही ते शुगर फ्री कुठली वस्तू खात आहात तर इतरत्र गोष्टींना कमी करा. That's a simple way to manage your diabetes. अशा पद्धतीने मी अगदी कमीत कमी क्वेश्चन, कॉमनली विचारले जाणारे क्वेश्चन या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. या व्यतिरिक्त काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. धन्यवाद.